ए चल चल बाबड्या निघे.
बाबाला वाटते का काय गप्पा का नको येऊ.
सगळे रडायला लागले, सगळ्यांना रडवलं बबड्याने. बाबा तू 4 दिवस चालली तर तुझ्यासाठी सगळे रडतायत आणि मला, अरे मला हाकलून देत आहेत रे.
सगळ्या शिऱ्याच्या डब्यात ठेवते.
जायचं आपण बबडी? मम्माला नाही न्यायचं ना? रडली रडली रे रडली.
बरं चला.
मला पप्पाला आईला सगळ्यांना घ्या.
नको आपण जाऊ ना बबड्या. ए बबड्या.
टिश्यू पेपर त्या तिच्या बॅग मध्ये.
हे असं द्यायचे ना.
ए तिचा मासा.
मासा नको एवढा.
मासा नको यायला.
ए चल, मला लय भीती वाटायला लागलं खरं.
गाडी घ्या गाडी.
बास ते नको बघू.
ओके चला, फायनली आपण बबडीला घेऊन चाललेलो आहे पाचेगावला. कारण थोडंसं ती जन्मल्यापासून कुठेच असं मम्मी पप्पाला सोडून राहिलीच नाही. आता 2 वर्षाची जवळपास होत आली आहे, तर म्हटलं थोडंसं दुसरीकडे राहायची पण सवय थोडीशी पडावी तिला, कारण दोघे पण जॉबमध्ये असल्यामुळे. तर बघायचं 1-2 दिवस राहते का ती माझ्यासोबत, नाहीतर मागून मग परत तिची मम्मा येणारच आहे. सो चला बघूयात आता बबडीचे काय काय कारनामे होणार आहेत गावी जाईपर्यंत, आणि त्यानंतर आमची हालत काय असणार आहे ते तुम्हाला नक्कीच दाखवेल. सो हा ब्लॉग कंटिन्यू करा. चलो.
टावेल घेतला का बाबा तिचा?
जरा पिशवी वगैरे बघा.
तिचं सगळं भरलेलं आहे.
टावेल भरलाय का वगैरे?
अय्यो बबडीला पैसे मिळाले. कशाला पैसे घेतले तू?
आईस्क्रीम खायला.
मला देणार?
मी आईस्क्रीम आणतो.
मग कसं वाटतंय?
जावा घेऊन आता चला.
माहिती आहे आम्ही गेल्यावर रडणार आहे तुम्ही.
चला चला चला.
गाडी
औषध वगैरे तिच्या बॅगात भरले. कुठे आहे तिची बॅग? कुठे आहे?
रात्रीचा मध्ये
अहो तिची बॅग कुठे आहे?
हो हो.
ती बॅग
कसं वाटतंय आई?
मेन सॅक तिची सॅक कुठे आहे?
ते तापाचं घेतलं का ते?
हो घेतलं सगळे औषध वगैरे.
ब्रश त्यातच टाकलाय, कोलगेट टाकलाय.
ते पोटाचा ब्रश टाकला?
नाही, तो नाही, खराब झालाय तो, घ्यावं लागेल.
हा घेते मी. ओके चलो बाय बाय. मिस करू नका बबडीला, आता आम्ही लवकर नाही येणार.
घराची चावी घेतली का भैया?
आता बबडीनं फक्त नीट राहावं.
चावी घराची घेतली का?
हा.
पोरीला भेटायची.
आधी आपल्या गाडीला खायला चालूया पेट्रोल, आणि मग जाऊयात पेट्रोल फुल करून डायरेक्ट नॉनस्टॉप.
किती? हा.
तू माकड दिसतोय.
असू दे.
चिंपांजी डिकटो.
असू दे, माझ्या रोज माकडच आहे.
तिकडे मम्मा पप्पा टेन्शन मध्ये आहेत आणि इकडे बघा बबडीचा एन्जॉय. हे बघा, आम्ही 1 मेला निघालोय गावी आणि निघायला तसा लेटच झाला. 11 वाजले निघायलाच घरातून, त्यामुळं गर्दीच गर्दी आहे, नुसतं ट्रॅफिक. तर कधी संपतंय हे आणि आम्ही कधी पोहोचतोय काय माहिती. इकडे आमचं बबड्या झोपून गेलं. पुण्यापासून जवळपास 1 तास नुसते आम्ही ट्रॅफिकमध्येच अडकलो होतो. खूपच कमी अंतर कव्हर केले, अजून शिरवळ पण नाही गाठले. बट गेलं शिरवळ?
शिरवळ गेले की? गेले शिरवळ.
<laughs> मी आणि बबडी झोपलो होतो आणि आता आम्ही थांबलोत नाश्ता करायला, कारण 1 वाजलेत. सो बबडीला पण आणि आम्हाला पण भूक लागली आहे. तर इथे आपलं मानसच्या बनाना लीफला नाश्ता करतोय आणि त्यानंतर मग पुढे निघायचं. चलो चलो बबडी, काय खाणार तू? पाणीपुरी. <laughs> चला. हे बघा आमचं बबडी चष्मा घालते. सिंगम आहे सिंगम.
चर्चा असायची.
बबड्या आधी खाऊ.
सध्या काय आता चर्चा वगैरे काय नाही, मग मित्र कुठल्या कुठल्या शाळेत काय काय संपर्क जरा कमी झालाय ना.
तर पोटभर आता खाऊन घेतलं आणि बबडीला साऊथ इंडियन आवडत असल्यामुळे साऊथ इंडियन नाश्त्याचंच जेवण केलंय आम्ही. आणि आता आपल्याला जायचंय नॉनस्टॉप घरी. चलो.
आड काढ नको, आड काढ नको, कशाला काढ लागले?
हिचा पप्पांना त्रास देणं चालू आहे बघा. हा, तर आता आपण आलोय सातारमध्ये. तर बबडीसाठी थोडीशी फळं घेऊन जाऊयात, कारण गावाकडे परत भेटत नाहीत. तुला फळं घ्यायची बबड्या? चला काकूंकडे जा ना, तुझ्यासाठी फळं घेते.
ये मग.
घ्या ना बापू तुला.
या, हा या.
कुठलं पिल्लू? कुठे आहे पिल्लू?
बरं, न्या जा बाहेर, न्या जा.
हा, हे घे. हा, फळं घेऊन येते ना तू, थांब बापूंकडे.
खाव.
कुठे आहे पिल्लू?
बरं.
बापूंकडे थांब ना.
बरं चला चला, मी येतो, चला चला, मी पण येतो, खाऊन यायचं.
बरं चल. हा चला.
चला.
आगाऊ.
मोबाईल चार्जिंग झालाय का बघ.
पुढे घेऊयात, पुढे घेऊयात.
छोटे ती.
चांगलं आणि ताजी शिळे काय घेऊ नको.
तर बबडीसाठी आता फळे वगैरे घेतलेत आणि आम्ही परत पुढे निघालोय आता साताऱ्यातून. अजून तरी शांत आहे, बघूया आपण कधीपर्यंत शांत राहते आणि कधी नाव काढते सगळ्यांचं. आता तरी वादळ शांत आहे. आमची बबडी झोपली आता परत एकदा आणि आम्ही विटाच्या पुढे आलो जवळपास.
रेवण
हा, रेवण सिद्ध मध्ये आलो डायरेक्ट. मला आपण आत्ताच चाललोय. अजून का मीनू मीनू मीनू.
हा बघ आपल्याला ज्यूस आला.
अजून एक आणतो का एक ग्लास?
नको. ज्यूस पिणार तू? धल बाब्या, बाब्या धल धल धल. ए बाबड्या.
एक ड्रेस काढाय ना.
तर आता आम्ही भिवघाटमध्ये पोहोचलोय आणि घरी जाताना आता थोडंसं काहीतरी भाजीपाला घ्यावा म्हटलं, कारण गावचा बाजार हा मंगळवारी असतो. सो त्यानंतर दुसऱ्या काय भाज्या वगैरे भेटत नाहीत मार्केटला, तर इथूनच घेऊन जातो.
नको नको नको.
खूप सारे पंखे आहेत ना बबडे, आवडले तुला ते पंखे?
बघ सगळे पंखेच आहेत बघ पंख.
ती म्हणती मला नाही आवडत, खाणार.
नाही खायचं बाब्या, नसतंय चांगलं.
आणि अशा तऱ्हेने आम्ही आलेलो आहे बबडीच्या मामाच्या घरी. हाय ना बबड्या? पोहोचलो आपण घरी, मामाच्या घरी पोहोचलो ना? हम्म?
ते.
आपलंच आहे का घर? आई कशी आली नाही का अजून? हा बबडीला घ्यायला आई नाही आली. कुणाकडे गेलीस बबड्या? आलेली बब्बी?
कोण आहे?
ए बब्या, कोण आहे ग?
कोण आहे? कोण आहे?
कोण आहे?
कोण आहे बाबू? बाबा इकडे बघतोय का?
कोण आहे?
तू बापूंना सॉरी बोलणार होती ना?
सॉरी बोलली का?
बोललीस? बोल बोल.
चला जाऊ का मी?
सॉरी बोल. आपण आंबे बघू.
हे बघा हिच्या आल्या आल्या पराक्रम चालू झाले. बबडी उठ. बबडी मी चालले, बस मग तू. अरे बबडी हे बघ मी चालले. ही काय ऐकत नाही आता. ए फटके देऊ का तुला? चल उठ, चल. सगळं भिजली. कशाला आलेलीस तू भिजायला? काय चाललंय ग बबड्या तुझं?
काय करतीये? इकडून नेऊन कुठे माती टाकतीये?
आता दुसऱ्या अंदाज आणता कसला त्याचा कसला आहे बघ तिकडे.
देशी चालू आंबट लागतो.
नाही, देशी जनावर तिकडे केसर जाईल. हा गेलो तिकडे, तिकडे गेलं पाण्यात.
नाही, मी पण बसू. काय करते? चहा करते माझ्यासाठी? कसं करते?
ढालगावला जाऊन कपडे घेऊन ये इकडं.
बघू.
हा, त्यांच्या घरी भैया आलेला आवडतो का त्यांना? सारखं भैया आला.
अजून नाही वाटतं, अजून नाही ना आंब्याचं चारा.
वेगळा दिसतो, देशी दिसत नाही.
तीच वेगळं हा.
देशी नव्ह.
आंबट कसलं आहे कोणाला पण आता बघेल कसं.
देशी दिसत नाही हा बापू. ते संजू बापूच्या दिसतो.
उद्या तुम्हाला काढून देते आता. तिच्या अंगाखाली गेली तरी.
तर मस्तपैकी खेळून छानपैकी खाऊन वगैरे आता बबडी झोपणार आहे. है ना बबड्या? झोपणार आहे ना छानपैकी? गुड नाईट कर, good night, good night. So first day आमचा अशा प्रकारे छान गेलेला आहे बबडीचा तिच्या मामाच्या गावी. सो आता आपण भेटूयात नेक्स्ट पार्टमध्ये नवीन दिवशी. बाय कर.